कर्नाटक राज्याचे पणन संचालक शिवानंद कापसे यांची SANGLI बाजार समितीस भेट. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समिती SANGLIचे वसंतदादा मार्केट यार्ड SANGLI येथे कर्नाटक राज्याचे पणन संचालक शिवानंद कापसे यांनी सदिच्छा भेट दिली. त्याप्रसंगी त्यांनी बाजार आवारातील विविध दुकानांना भेट देऊन बाजारातील आवक होणाऱ्या शेतमालांचे सौदे, बिले, पट्ट्या याविषयी माहिती जाणून घेतली. हळद, गूळ, बेदाणा, धान्य व्यापाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली. तसेच SANGLI बाजार समितीने शेतकरी, व्यापारी यांच्या सोयीसुविधांविषयी आणि समितीचे कामकाजाबाबत समाधान व्यक्त केलं. या प्रसंगी SANGLI बाजार समितीचे संचालक संग्राम पाटील, व्यापारी प्रतिनिधी प्रशांत पाटील मजलेकर, कडाप्पा वारद, कर्नाटक राज्याचे अतिरिक्त पणन संचालक K M Nagesh, joint director Ramesh V, Sangli बाजार समितीचे सचिव महेश चव्हाण, विजापूर निपाणी बाजार समितीचे सचिव शिवानंद तसेच बाजार समिती SANGLIचे व्यापारी आदी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.